देशभरात महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला जात आहे. पहाटेपासूनच सर्व मंदिरात भक्तांची गर्दी पाहायला मिळत आहे. भजन, महाप्रसाद, फराळ अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन केले गेले आहे. उद्योगनगरी म्हणून ओळख असलेल्या पिंपरी चिंचवडच्या रहाटणी येथील शंकर मंदिरात मोठी गर्दी पाहायला मिळाली. या ठिकाणी देखील भक्तांनी पहाटेपासूनच मोठी गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळाले. रात्री शिवलिंगावर अभिषेक, आरती, भजन करत पहाटेपासून मोठ्या उत्साहात मंदिरात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले.
गावातील रहाटणी गावातील जे शिवमंदिर आहे तिथे व्यवस्था इतक्या अत्यंत सुंदर आहे. काही गडबड नाही, गोंधळ नाही. अतिशय शांतपणे सगळ्यांना दर्शन होत आहे. त्या ग्रामस्थांचा मी आभार मानते.
रहाटणी ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी शंकर मंदिर ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये पहाटे 12 नंतर या ठिकाणी दर्शनाची सोय, महाआरती करून सामुदायिक रुद्राभिषेक करून या ठिकाणी त्यानंतर सर्वांना दर्शनाची सोय करण्यात आली. महाआरती झाल्याच्या नंतर ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी अभिषेक करण्यात आला. त्यानंतर दर्शनाकरता लोकांची खूप मोठी रांग या ठिकाणी आलेली आहे. आतापर्यंत या ठिकाणी खूप मोठी लाईन या ठिकाणी भाविक भक्तांची या ठिकाणी लागलेली आहे. शंकर मंदिर ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी विविध उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. विविध कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं फराळ वाटप, खिचडी वाटप या ठिकाणी केलेलं आहे. दुपारी दिवसभर या ठिकाणी महिला भजनी मंडळांचे महिला भजन या ठिकाणी सादर होणार आहे. त्यानंतर 6:30 वाजता महाआरती व त्यानंतर संपूर्ण गावामधून या ठिकाणी दिंडी व पालखी मिरवणूक होणार आहे. त्यानंतर एकतारी महिला भजन आणि पंचक्रोशीतील भजनी मंडळांचा त्यामध्ये सहभाग होणार आहे. हा संपूर्ण कार्यक्रम श्री शंकर मंदिर ट्रस्ट व रहाटणी ग्रामस्थांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला आहे. लोकांनी त्याचा पुरेपूर आनंद घेतलेला आहे.